कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि सर्व सन्माननीय सर्वच पाहुण्यांनी शांतता पाळायची आहे. थोड्याच वेळात आपल्या नारायणगावच्या आद्य नागरिक सरपंच शुभदाताई वावळ मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर मी मॅडमला विनंती करतो, बेलवटे मॅडमला, आपण त्यांना हे करा.
शुभदाताई वाव्हळ, त्याचबरोबर उपसरपंच सन्माननीय योगेश भाऊ पाटे, ग्रामविकास अधिकारी सन्माननीय नायकरे भाऊसाहेब, सर्व सन्माननीय सदस्य, आमच्या वार्डाचे सन्माननीय सदस्य संतोष भाऊ दांगट, त्याचबरोबर इतर सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी खर्च केलं असे सर्व माजी ना सैनिक, या सर्वांना मी खरं तर सॅल्यूट करते. आणि आजच्या ह्या ध्वजारोहणाचं जे ध्वजारोहण आहे ते आपल्या गावच्या आद्य नागरिक सन्माननीय डॉक्टर शुभदाताई वाव्हळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण पार पडत आहे. तर मी ताईंना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावं.
ए, सावधान! अरे राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. ध्वजगीत से उपकार.
शुभेच्छा देत असताना या ठिकाणी आपल्या देशासाठी लढलेले उमेशजी अवचट साहेब हे आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी अवचट साहेबांना विनंती करतो की आपण आलेल्या सर्व ग्रामस्थांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा द्याव्या.
जय हिंद. आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नारायणगाव परिसरातले सगळे ग्रामस्थ इथं जमलेले आहेत. त्या सर्वांना मी शिवनेरी माजी सैनिक संघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
नारायणगावचे ग्रामस्थ नेहमीच माजी सैनिकांच्या मागे प्रत्येक कार्यक्रमांसाठी आवर्जून उभे राहतात आणि आपल्या येणाऱ्या पिढीला चांगले कार्यक्रम आणि चांगल्या गोष्टी कळाव्यात यासाठी प्रयत्न करतात. पुन्हा एकदा मी या सगळ्यासाठी सगळ्यांचे आभार मानतो आणि मी आपल्या गावचे जे लोकनियुक्त सरपंच होते मागचे, आता ते उपसरपंच आहेत, त्यांना एक आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त झाला. त्याबद्दल मी आमच्या मा-, माजी सैनिक संघातर्फे, आमच्या शिवनेरी माजी सैनिक संघातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ग्रामस्थांच्याही वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. असे जे ग्रामस्थ इथं जमतात त्यांची संख्या खूप कमी असते आणि हे वास्तव आम्हाला आज इथं दिसतंय. आपण प्रयत्न करू की या सव्वीस जानेवारीला जास्तीत जास्त ग्रामस्थ इथे कसे जमतील याचा प्रयत्न करून आपल्या उपसरपंचांना जे दुःख आहे ते नक्की दूर करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपण सगळ्या ग्रामस्थांनी मिळून काम केलं पाहिजे. जय हिंद.
प्रमाणे सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व अ, सैनिक आणि अ, नारायणगाव ग्रामपंचायत तसेच सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित असून सर्वांना आठ स्वातंत्र्य दिनानिमित्त मनापासून खूप शुभेच्छा व्यक्त करते. खरं तर आपलं अहोभाग्य की आपण अ, आपल्या पूर्ववेशीवर हा कार्यक्रम घेतोय आणि आपल्या समवेत असणारे अ, जे देशासाठी झटले त्यांच्या समवेत आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, हे आपलं अहोभाग्य म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. अ, सर्वांना अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि अ, आपले आदर्श सरपंच अ, यांना जो पुरस्कार प्राप्त झाला आहे त्यासाठी त्यांना या निमित्ताने शुभेच्छा देखील या ठिकाणी व्यक्त करते. थांबते, धन्यवाद.
या ठिकाणी शेजारी ग्राम वैभव नारायणगावची शान, ना नारायणगावची जी ग्राम वैभव बिल्डिंग, या ग्राम वैभव बिल्डिंगचं ध्वजारोहण ॲडव्होकेट थोर समाजसेवक राजेंद्र भाऊ कोल्हे यांच्या हस्ते होत आहे. आणि नारायणगावची जी आन बान शान, जी नारायणगावची महाराष्ट्रात जी प्रसिद्ध असलेली पूर्ववेश, या पूर्ववेशीचं ध्वजारोहण मी या या देशासाठी ज्यांनी काम केलं ते जवान शिवाजी पाटे यांना विनंती करतो का आपण सावधान.
राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
काय भेटत यांना, काय वाजत काय कळत नाही.
यांचा यांचा फोटो घे, लय त्रास देते.
वाढील झाला. यांचा फोटो घ्या.
साहेब, थोडं स्माईल द्या, हेल्मेट मधून दिसतंय.